काल रात्री निर्णय झाला, आजपासून अंमलबजावणी झाली आहे. भाडे 15% वाढ झालेली आहे. सर्वांनी 1-2 रुपये सुट्टे देणे, यांनी प्रवाशांनी तेवढी काळजी घेणे.
कारण सवलती दिल्या होत्या आम्हाला, दिल्यापेक्षा महिलांना जास्त दिल्या होत्या, 50% सवलती. ते 50 टक्क्यातले पैसे ते कापून घेतले त्यांनी.
काय वाटतं सरकारने
शेतकऱ्यांना तर काही वर्षात
अचानकच सरकारने सगळ्या याच्यात वाढ करून टाकली. आता सगळी महागाई झाली ना.
सगळे महागाई झाली.
कुठून कुठे?
काय वाटतं सरकारने
शेतकऱ्यांना तर काही वर्षात
अचानकच सरकारने सगळ्या याच्यात वाढ करून टाकली. आता सगळी महागाई झाली ना.
सगळे महागाई झाली.
कुठून कुठे चालला?
आम्ही का आता शिर्डीहून संगमनेर चाललोय, बाबळेश्वरला उतरायचंय आम्हाला.
पण आता ही भाडेवाढ झाली, आता तुमच्या खिशाला कात्री लागणार.
मग भरपूरच आहे आता. काय कोणी असं एवढे पैसे सोबत थोडे घेऊन फिरतं.
हा.
मग अचानक जर त्याच्याजवळ पैसे कमी असले त्यांनी काय करायचं? असं माहित नाही राहत ना घरून का एवढे पैसे पाहिजेच बुवा आपल्यासोबत असं म्हणून.
भाडेवाढ झाली तर तुम्ही कसे बघता याकडे?
आता काय बघता, आता विचार करावा लागतो ना घरातून निघताना सगळा, आपल्यासोबत किती पैसे पाहिजे, आपल्याला कुठं जायचंय, किती पैसे घ्यावा लागतील.
अचानकच निघालोय आम्ही.
काय नाव तुमचं?
विजय साहेबराव शितोळे.
काय नाव म्हटले?
विजय साहेबराव शितोळे.
कुठून चाललात कुठे?
चाळीसगाव ते शिर्डी, शिर्डी ते संगमनेर.
बर बर. मग आता भाडेवाढ झाली आहे बसची.
भाडेवाढ झाली पण शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, पण भाडेवाढ खूप केलेली आहे. शेतकऱ्यांनी काय करे? शेतकऱ्याचा माल स्वस्त विकला जातो, त्याच्या मालाला भाव नाही, काय नाही. शेतकऱ्यांनी काय करायचं? जाणं येणं कुठं जायचं? लग्नाला जायचं, मरणा धरणाला जावं लागतो, कुठे जावं लागतं. इतकं भाडेवाढ झाली, शेतकऱ्यांनी काय करायचं?
काय तुम्ही कुठून कुठे प्रवास करताय?
मी चंद्रकांत आरोटे, कोपरगावहून राहुरीला प्रवास करतो सध्या.
शासनाने आता परिवहन मंडळाने निर्णय घेतला 15% भाडेवाढ करण्याचा.
हो, तर तो निर्णय घेतला म्हणजे शासनाने लोकांना जेवढ्या सवलती दिल्या होत्या त्या लोकांच्याच खिशातून परत घेऊन टाकल्या. हा परिणाम जनता पुढे त्याचा परिणाम दिसेल त्यांना. कारण सवलती दिल्या होत्या आम्हाला, दिल्यापेक्षा महिलांना जास्त दिल्या होत्या, 50% सवलती. ते 50 टक्क्यातले पैसे ते कापून घेतले त्यांनी.
त्याचे परिणाम होतीलच.
आता सरकार तर 5 वर्ष राहणार आहे.
सरकार 5 वर्ष राहील ना, काही अडचण नाहीये, पण परत खैरात देऊ नका म्हणा अशा प्रकारच्या. एखाद्या वेळेस 100% माफ करणार आणि गाड्या रस्त्यातच बंद पडणार, म्हणजे शेवटी जनतेचेच हाल ना. शेवटी जनतेचेच पैसे जनतेकडून घेऊन जनतेचे हाल करणार, सरकार जरी 5 वर्ष राहिले तर.
कसं बघता या भाडेवाढीकडे?
चुकीचा निर्णय हा.
आता महागाईच्या दृष्टीने भाडेवाढ ही नको होती. सगळ्याच वस्तूंना भाववाढ होत चाललेली, त्याचबरोबर STचं तिकिटालाही भाववाढ होत चाललेली, ही नको होती. हातावरच्या कुटुंबांनी काय करायचं? प्रत्येक गोष्टीला पैसा कुठून आणायचा?
तुम्ही कुठून कुठं प्रवास करताय सध्या, कुठं आहात?
आता शिर्डीमध्ये आहे, शिर्डीवरून रोहाला जायचंय आम्हाला.
आता 15% भाडेवाढ झाली तर मग आता याचा आर्थिक बोजा तुम्हाला प्रवासात दरम्यान तुम्हाला आता भाडं वाढून द्यावं लागणार.
हो, आता द्यावाच लागणार ना.
सरकारने घेतलेला निर्णय काय होईल?
चुकीचं आहे.
तिकीट झाल्यामुळे खूप जास्त आनंद झाला होता, पण आता भाडेवाढ झाल्यामुळे तो आनंद खूप कमी झालाय. आता अचानक कळल्यामुळे अजून वाटतंय थोडंसं वाईट वाटतंय, कारण कसं सगळ्या बाबतीत प्रॉब्लेम, कुठं जायचं तिथं जावंच लागतं. मग ते हाफ तिकीट असो किंवा फुल तिकीट असो, पण मग ते चणचण जाणवते बुवा सामान्य लोकांना जास्त.
आता महिलांना तर अर्धा टक्के, अर्धा तिकीट आहे.
हो, पण आता परत वाढ झाली आहे ना म्हणे, आत्ताच सांगितलं ना आम्हाला, आत्ता भाडेवाढ झाली आहे आणि ते आम्हाला अचानक आत्ता कळलं, त्याच्यामुळे जास्त जरा हे झालं.
मग आता जर वाढ झाली त्याचं कसं बघता?
नाही, आता विलाज नाही ना, शेवटी जिथं जायचं तिथं जावंच लागतं, तुमचं किती तिकीट असलं तरी. पण मग हे चुकीचं आहे. एक तर भाडे हात तर करायचंच नाही, किंवा मग केल्यानंतर हे असं वाढवणं हे चुकीचं आहे. मग
महिलामध्ये नाराजगी आहे का?
थोड्याफार प्रमाणात सगळ्यांनाच नाराजगी आहे, कारण हे खूप छान वाटत होतं, हाफ तिकीट चाला, प्रवासात काहीच वाटत नव्हतं, एका तिकिटामध्ये माणूस जाऊन येत होतं रिटर्न. पण आता ते थोडंसं वाढ झाली परत, हे चुकीचं आहे. पण एक तर कमीच करायचे नव्हते आधीच, आणि आता कमी केलं तर परत वाढवणं हे चुकीचं वाटतं. नाराज होतं जनता, थोडक्यात महिला.
प्रवास करताय?
मी आता शिर्डीतून नगरला चाललेली आहे.